amravati जिल्ह्यातील तिवसा तालुक्यातल्या गुरुकुंज मोझरी परिसरात अचानक झालेल्या गारपिटीने शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलं आहे. काढणीला आलेल्या कांदा पिकाला या गारपिटीचा मोठा फटका बसला आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी जयंत निखाडे.
गुरुवारी दुपारी साडेचारच्या सुमारास गुरुकुंज मोझरीच्या वातावरणात अचानक बदल झाला. वादळी वाऱ्यासह सूर्यप्रकाश असताना अचानक तुरळक पावसाला सुरुवात झाली आणि काही वेळातच बोराच्या आकाराएवढी गार पडायला लागली. जवळपास अर्धा तास या गारपिटीने परिसराला चांगलं झोडपून काढलं. सुदैवाने या गारपिटीत जीवितहानी झाली नसली तरी शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील कांद्यांचे पीक काढणीसाठी तयार होतं आणि अशातच आलेल्या गारपिटीमुळे कांद्यांच्या पिकाला मोठा तडाखा बसला आहे. शेतकऱ्यांच्या डोळ्यासमोर त्यांच्या मेहनतीचं पीक वाया गेल्याने ते हवालदिल झाले आहेत. अचानक आलेल्या पाऊस आणि गारपिटीमुळे राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूकदारांचीही चांगलीच तारांबळ उडाली. अनेक दुचाकी स्वारांना रस्त्याच्या कडेला आश्रय घ्यावा लागला.
तर ही होती गुरुकुंज मोझरी परिसरातील गारपिटीमुळे झालेल्या नुकसानाची माहिती. प्रशासनाने या नुकसानाची तातडीने पाहणी करून शेतकऱ्यांना योग्य मदत करावी अशी आशा व्यक्त केली जात आहे. पुढील बातम्यांसाठी पाहत रहा सिटी न्यूज.